हॅलो फ्रेंड, Shalini's किचनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की गाजरचा हलवा कसा बनवायचा आहे. आता आपण गाजरचा हलवा बनवायला सुरू करणार आहोत. सर्वात पहिले आपण गॅस चालू करून कढई तापून घेणार आहोत.
बदामाचे काप तळून झाले.
कढई चांगली तापली की आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकणार आहोत. दोन चमचे तूप टाकले की आपण त्याच्यामध्ये काजू बदामाचे काप थोडीशी तळून घेणार आहोत. काजू बदामाची काप थोडी लालसर झाली की त्यात आपण गाजर टाकणार आहोत. अर्धा किलो गाजर त्याला स्वच्छ धुवून त्याची साली काढून आम्ही त्याला चांगलं खिसून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा पाव रवा, आता आपण त्यात अर्धा पाव खवा घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्यात एक वाटी दूध आणि पाव किलो साखर टाकणार आहोत. तुम्ही साखर आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. दुधाला चांगली उकळी फुटलेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अधूनमधून हल हलवत राहायचं आहे, त्यामुळे आपला हलवा खाली चिटकणार नाही. अशा प्रकारे हलव्यातलं दूध आटलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण दूध आटू द्यायचं आहे. मिक्स करत राहायचंय, नाहीतर आपला हलवा खाली चिटकू शकतो.
तर आपल्याला गाजरचा हलवा हलवत राहायचा आहे. अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. आता आपण त्यामध्ये इलायची पावडर आणि जायफळ खिसून टाकणार आहोत. इलायची पावडर इलायची पावडर आणि जायफळ खिसून झालं की आपण चांगलं त्याला मिक्स करून घेणार आहोत. काय खमंग वास सुटलाय हलव्याचा आपल्या. आता आपण हलव्यात चिमूटभर मीठ आणि चिमूटभर काळी मिरी पावडर टाकणार आहोत. चांगलं मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. आता आपण सर्विंग करणार आहोत. तर अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार आहे. घरात खमंग वास सुटलेला आहे. आता आपण टेस्ट पाहणार आहोत. टेस्ट एकदम भारी आहे. तुम्ही घरी ट्राय करू शकता. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.